नमस्कार, लोकआत्मा न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे जालना जिल्ह्यातून. जालन्यात गुन्हेगारी आटोक्यात नाही, पोलीस प्रशासनावर सर्वपक्षीय नेत्यांचा रोष. तातडीने कारवाई न झाल्यास उपोषणाचा इशारा. जालना जिल्ह्यात दिवसेंदिवस वाढत असलेल्या गुन्हेगारीच्या घटनामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. चोऱ्या, हल्ले, धमक्या, लुटमारीच्या वाढत्या घटनांवर पोलीस प्रशासन अद्यापही प्रभावी नियंत्रण आणण्यात अपयशी ठरल्याची तीव्र भावना नागरिकांमध्ये आहे. या पार्श्वभूमीवर आज दिनांक 27/10/2025 रोजी वार सोमवार सर्वपक्षीय नेत्याच्या शिष्टमंडळाने जालना जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांची भेट घेऊन वाढत्या गुन्हेगारी विरोधात तातडीचे ठोस पावले उचलण्याची मागणी केली. नेत्यांनी पोलिसांच्या निष्क्रियतेवर रोष व्यक्त करत प्रशासन केवळ आश्वासन देते, पण प्रत्यक्ष गुन्हेगार बेफाम फिरत आहेत असा आरोप केला. या भेटीदरम्यान खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी स्पष्ट इशारा दिला, जर पुढील आठवड्यात गुन्हेगारीवर नियंत्रण मिळाले नाही तर आम्ही पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषणात बसू. खासदार काळे यांनी सांगितले की पोलीस अधीक्षकांनी गुन्हेगारांवर नियंत्रण आणण्यासाठी 3 आठवड्याचा कालावधी मागितला आहे. मात्र या काळात जर परिस्थिती सुधारली नाही तर आम्हाला कठोर आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल, असेही त्यांनी ठामपणे सांगितले. स्थानिक नागरिक, व्यापारी वर्ग आणि सामाजिक संघटनांनी पोलीस प्रशासनाकडून तातडीची कारवाईची मागणी केली जात आहे. नागरिकाचा प्रश्न एकच, आमचं रक्षण कोण करणार?
काय सांगणार की तुम्ही आज या ठिकाणी पोलीस अधीक्षकांची भेट घेतलेली आहे, सर्व पक्षीय नेते यावेळेस उपस्थित होते, काय त्यांना सांगितलं आणि काय परिस्थिती मांडली?
जालना जिल्ह्यामध्ये आणि जालना शहरात विशेषतः फार मोठ्या प्रमाणात गुंडागर्दी वाढली, 2 नंबरचे धंदे, व्यापार, व्यवसाय वाढला आणि त्याच्यामुळं या शहरातली कायदा आणि सुव्यवस्था भंग पावली, निश्चितपणाने पूर्णपणे लयास गेली. अशा परिस्थितीमध्ये व्यापारी, उद्योजक, शेतकरी, शेतमजूर कुणीही या ठिकाणी अशा परिस्थितीमध्ये राहत आहे, आपल्या जीव मुठीत घेऊन राहण्याची परिस्थिती या भागातल्या नागरिकांच्यावर आहे. काय करावं, काही लोकांनी बंगले विकले त्या त्या कॉलनीतले, काही लोक काय करावं, जालना सोडून जावं का अशी परिस्थिती निर्माण झाली. व्यापाऱ्यांनी सुद्धा काल दिवाळीच्या स्नेहमिलनामध्ये भीती आणि दहशतीच्या वातावरणामध्ये आम्ही राहतोय, आपण याच्यासाठी काहीतरी करा. पण आज आम्ही सगळेच्या सगळे या ठिकाणी आलो आणि या आपल्या जिल्ह्याच्या अधीक्षकांना निवेदन दिलं आणि सांगितलं, इथं चालू असलेला वाळूचा व्यापार व्यवसाय, 2 नंबरचा धंदा, त्याचबरोबर गुटखा असेल, मटका असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे उद्योग सुरू आहे त्या सगळ्या उद्योगाला आपण जर आळा घातला तर ठीक, आणि नाही घातला तर मी स्वतः खासदार या नात्याने या जालन्याच्या SP कार्यालयासमोर उपोषणाला बसेल आणि त्यावेळेला आम्ही निश्चितपणाने यांना जाब विचारू की नेमकं याला कोणाचा आशीर्वाद आहे जालन्यामध्ये जर अशा पद्धतीने काम चालू असेल तर. आणि म्हणून आज अर्जुन भाऊ खोतकर माजी मंत्री या शहराचे नेतृत्व करणारे आमदार आहे, त्याचबरोबर राजेश भैया टोपे माजी पालकमंत्री आहे, विनीत सहानीजी व्यापारी प्रतिनिधी त्या संघटनेचे अध्यक्ष आहे, भास्कररावजी आंबेकर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहे, माजी आमदार सांबरे साहेब आहे, सगळ्याच पक्षाचे प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी आहे आणि सगळ्यांनी मिळून हे निवेदन द्यायचं ठरवलं आहे. अशा पद्धतीचं काम येणाऱ्या काळात त्यांनी सांगितलंय, आम्हाला अल्टिमेट दिलाय की 3 आठवड्यामध्ये मी या सगळ्याचा निश्चितपणाने जरब बसवेल आणि हे काम थांबवेल, अशा पद्धतीची सूचना आम्हाला केली, असं उत्तर आम्हाला दिलंय. बघू, वाट पाहू, शेवटी त्यांनाही कारवाई करायला वेळ लागतो, आपण त्यांना त्यांचा स्पेस दिला पाहिजे.
साहेब, गृह खाते देवेंद्र फडणवीस यांची तुम्ही भेट घेणार का?
जर निश्चितपणाने घेऊ, एकदा यांच्याकडून काय उपाययोजना केल्या जातात का बघू, नाही तर निश्चितपणाने माननीय मुख्यमंत्र्यांची पण भेट घेऊ.
विरोधी पक्ष नेते
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या लोकआत्मा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, जालना.